हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना Navratri च्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर अगोदर म्हटलं पूजा आवरून घ्यावी, कारण ह्या दोन तीन दिवस साफसफाईत खूप राडा वगैरे झाला होता. अगोदर मी जे देवघर आहे ना ते सर्व असं पुसून व व्यवस्थित असं घेतलं आणि नंतर आता देव धुवायला घेतलेत, आंघोळ घालायला देवांना, आणि जे कापड आहे ते सुद्धा धुवून घेतलेलं आहे. तर चला व्हिडिओला करते सुरुवात. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर इथं अगोदर फोटो वगैरे आहे ते ओल्या कपड्याने पुसून घेते आणि नंतर मग जे देव आहेत मूर्ती वगैरे ते स्वच्छ अशा धुवून घेते. तर इथं जे क साईडने मी लटकन लावते ते लावत होते, कारण कार काल धुतलेले चांगले, त्यामुळे छान असे क्लीन झालते. अगोदर खूप धूळ वगैरे बसलेली, तर आता ते व्यवस्थित असं लावून घेते. गुत्ता झालतं त्यामुळे व्यवस्थित असं निघत नव्हतं. आणि कसं आणि आज पहिल्या दिवशी पिवळा कलर आहे तर साडीसुद्धा मी पिवळ्या कलरची वेअर केलेली आहे. ब्लाऊज ह्या साडीवरचा काही भेटतच नव्हता, कारण एवढे कपडे झालेत बेडवरती काहीच भेट नाही, जो सापडला तोच घातला, कारण अजून कपडे व्यवस्थित असे कपाटात लावायचे राहिलेत. पण अगोदर म्हटलं सकाळ सकाळ पूजा आवरून घ्यावी आणि नंतर मग बाकीचं काही जे कपड्याच्या घड्या घालायच्या राहिलेत ते घालून घ्यावे, कारण बाकीचं सर्व घरातलं काम तर झाले, साफसफाई वगैरे सर्व झाली. तर इथं आता मी अखंड दिवा प्रज्वलित करते आणि जो स्वामींपाशी दिवा लावते तो सुद्धा लावून घेते आणि एक तुपाचा दिवासुद्धा लावून घेते. तर अखंड दिवासाठी मी काय दुसरा वेगळा असा दिवा आणला नाही, कारण हा दिवा आहे ना खूप चांगला, म्हणजे विजत नाही अजिबात. तेल संपलं तेव्हाच विजतो, नाही तर अजिबात विजत नाही. आणि मंदिरात असल्यामुळे फॅन वगैरे लावला तरी एवढा काही म्हणजे हवा लागत नाही, त्यामुळे मी हाच दिवा यूज करणार आहे अखंड दिव्यासाठी. तर एक छोटा चौरंग होता त्याच्यावरती हा दिवा ठेवला आणि आता दिव्याची पूजा करून घेते. आता नऊ दिवस हा दिवा विजून द्यायचा नाही. अगोदर हळदी कुंकू लावून घेतलं, फूल वाहिलं आणि नंतर मग दिवा तो प्रज्वलित केला. नंतर मग हे दोन दिवे लावून घेते.
तर बघू शकताय तुम्ही, छान अशी मी पूजा करून घेतलेली आहे आणि घरात खूप छान असं वातावरण झाले. तर आमच्या इकडे विड्याची पानं असतात ना, त्या पानावर देव पूजले जातात आणि नऊ दिवस हल हलवायचे नसतात, फक्त दिवा अगरबत्ती हळदी कुंकू व्हायचं असतं, बाकी काही नाही. नऊ दिवस असेच पानावरती देव राहतात. तर मी सुद्धा काय विड्याच्या पानावरती देव पूजलेले आहेत आणि अशा पद्धतीने छान अशी देवपूजा केली. कलशसुद्धा नवीन जो नारळ होता तो नाही पूजला, दुसरा नारळ आणून पूजलेला आहे. तर अशा पद्धतीने छान असं वाटतंय. आणि कशी वाटली तुम्हाला आजची पूजा मी केलेली नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कशी करता, तुमच्याकडे काय करता, कसं करता ते सुद्धा पूजा वगैरे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर घट वगैरे हा गावाकडं असतो, त्यामुळे इथं काही मी घट बसवला नाही, फक्त कलश आणि अखंड दिवा प्रज्वलित केलेला आहे. तर छान अशी पूजा झाली आणि फुलंसुद्धा वाहिलेत. आणि हां, असा माझा साधा आणि सिंपल लुक आणि छान वाटते, पण थोडासा मिसमॅच केलेला आहे ब्लाऊज, पण छान वाटतो व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर मला कळालं हा सुद्धा ब्लाऊज ह्याच्यावरती छान दिसते. तर झालेली आहे पूजा आणि छान असं घरात वातावरण झाले. तर अन्वीला सुद्धा आवरले. अन्वीसुद्धा थोडासा असा येल्लो कलर आहे हलकासा, तो ड्रेस वेअर केलेला आहे आणि तिने सुद्धा आवरले. आता चालली आहे बाहेर खेळायला, कारण आता दोन दिवस तिला सुट्ट्या होत्या त्यामुळे. तर चला, तर आता वाजलेत पाच वाजलेत आणि पाठीमागे तुम्ही बघा पसारा बघतच असेल. तर हा क पसारा कपडे कपाटात लावायचेत, पण आज काही झालंच नाही. पूजा वगैरे नंतर थोडासा आराम केला, कारण दोन दिवस खूप दगदग झालती. आणि मग म्हटलं जाऊ द्या, आता हा उद्या पसारा लावायचा कपाटामध्ये. गादीसुद्धा उभा करून ठेवली. आमच्या इकडे Navratri मध्ये गादी वगैरे बसत नाहीत आणि गादी उभा करून ठेवतात. तर बऱ्याच वेळा एका ताईची कमेंट येते की ताई तुझं कानातलं किती ग्रॅमचं आहे ते सांग आणि डिझाईनसुद्धा जवळून दाखव. तर माझं हे कानातलं सुई धागा चार ग्रॅम आणि वर काही तर थोडंसं मिली आहे, चार का पाच मिली असं. आणि डिझाईन म्हटलं तर मी तुम्हाला साईडला दाखवेन असं जवळून व्हिडिओ काढून, जे की तुम्हाला व्यवस्थित असा कळेल, कारण बऱ्याच ताईंना हे कानातलं आवडलेलं आहे, तर त्यांच्यासाठी म्हटलं सांगावं. थोडा सारा एवढे कपडे आहेत मी धुतलेली.
तर बघू शकता एवढे गटुळे गटुळे बांधून ठेवलेत, पण आता आज काही झालंच नाही हे. तर म्हटलं आता उद्या हे सगळं आवरायचं, कारण बेड रिकामं करायचं आहे. खूप पसारा झाला आहे, कपाट सगळे मोकळे आहेत, पण आता हे लावल्याशिवाय तर हे उद्या लावणार, आज तर नाही. आता वाजलेत पाच. तर आता घर झालं आणि म्हटलं आता चहा बनवावं, कारण सहा वाजलेल्या आणि खूप आळससुद्धा आलता आणि मी पहिल्यांदा नऊ दिवसाचे उपवास पकडले आहेत आज. तर बघूया कसं काय होतंय. काय एवढं भूक वगैरे लागत नाही आणि नऊ दिवस कसे जातात हे सुद्धा कळत नाही. तर काल बॉटल वगैरे धुतलेली तेलाची, ते सुद्धा चांगली सुकलेली. तर अगोदर म्हटलं तेल ओतून ठेवावं आणि तोपर्यंत चहासुद्धा शिजला जाईल. अन्वीचं चाललेलं खेळायचं, तिलासुद्धा चहा आणि दूध द्यायचं आहे. तर किचन क्लीन झाल्यानंतर खरंच खूप छान वाटतंय. आणि अजून एका ताईची कमेंट आली की तुझं गळ्यातलं जे मिनी घंटण आहे तो किती ग किती तोळ्याचा आहे, किती ग्रॅमचा आहे. तर तो एक तोळा आणि वर काहीतरी एक दीड ग्रॅमचा आहे. आता मी नाही म्हटलं दर दोन चार चार पाच महिन्यापूर्वीच बनवलेला, कारण अगोदरचं होतं ते तुटलेलं, मग नंतर मी हा घेतलेला आहे. त्यानंतर मग आठ स आठ वाजलेल्या आणि म्हटलं चला आता आरती करून घ्यावी. देवी देवीला नैवेद्यसुद्धा दाखवला आणि आता आरती करून घेते. आज देवीला पहिल्या दिवशी नैवेद्यामध्ये तूप होतं, तर नऊ दिवसाचे वेगवेगळे नैवेद्य असतात, तर तेच मी दाखवते. सकाळचं नैवेद्य वेगळं असतं, फ्रूट वगैरे काही जे वाटेल ते मी ठेवत असते आणि जे मी खायला करते ते सुद्धा नैवेद्य दाखवते. तर आता अन्वी आरती करते. आता तिला खूप आरती करायला आवडते आणि आज तिने ड्रेस सकाळी घातलेला तो काढून टाकला, कारण तो तिला खूप टोचत टोचत होता आणि खूप जुना ड्रेस आहे, त्यामुळे तिला खूप असा फिट्ट होत होता, त्यामुळे तिने नंतर काढला. तर नंतर आरती वगैरे झाल्यानंतर आज म्हटलं आज जेवणामध्ये शाबू सकाळी केलता दुपारी, त्यामुळे सारखा शाबू पण नाही खाऊ वाटत आणि शाबूनी कसं फो पोट फुगल्यावानी होतं. तर चला म्हटलं आता भगरीची भाकर आणि बटाट्याचा रसा करावा, सुकी भाजी पण बटाट्याची बनवावी मिरची वगैरे टाकून. आणि खरं शाबूपेक्षा खूप छान लागते. मला मी पहिल्यांदा भगरीची भाकर खाल्ली, कारण ह्याच्या अगोदर काय खाल्ली नव्हती. मला वाटलं वेगळं काहीतरी लागल, पण सेम तांदळाच्या तांदळाची भाकरी असते ना, सेम तशीच लागते आणि करायलासुद्धा सोपे आहे. फक्त जास्त वेळ उशीर मळ मळावी लागते, कारण जास्त टिक चिकटपणा नसतो त्याच्यामध्ये, त्यामुळे म जास्त वेळ मळली की मऊ येते आणि खूप छान भाकरी होते. शाबूपेक्षा बरी आहे. तर अशा पद्धतीने मी भाकरी बनवत होते. तर अगोदर काय करायचं, चांगली मळून घ्यायची आणि कडेने व्यवस्थित अशी थापून घ्यायची, जेणेकरून चिकट सॉरी हे होणार नाही, चिरणार नाही. एका हाताने साईडला एक हात लावून आणि नंतर मग दोन्ही हाताने थापून घ्यायची. सेम आपल्या, फक्त जास्त पातळ थापायची नाही, कारण लगेच तुटते ही भाकर. थोडीशी जाडच ठेवायची आपली ज्वारी बाजरीच्या भाकरीपेक्षा. आणि आता थापून तर झाले, आता भाजून दाखवते तुम्हाला.
तर आता झालेला आहे स्वयंपाक आणि मीचं चाललं आहे डान्स बिग बॉस बघत बघत. आणि आता मी सुद्धा देवीला नैवेद्य दाखवते आणि नंतर मी सुद्धा जेवण करून घेते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.